पोलीस मुख्यालय अमरावती शहरमध्ये आता जे 252 क्वार्टर्सचं बांधकाम होत आहे, त्याच्यामध्ये आम्ही 20 क्वार्टर्स आणि 242 22 क्वार्टर्स कर्मचाऱ्यांचे बांधतो आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने हाऊसिंग कॉर्पोरेशन सर बांधत आहे आणि स्क्वेअर फूट सर
पोलीस परिवार संवादमध्ये जितकेही पोलीस कुटुंब सहभागी झाले, कर्मचारी सहभागी झाले, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. अतिशय काही काही महत्त्वपूर्ण सूचना आपल्याकडनं त्या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. सन्माननीय पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निर्देशानुसार या ठिकाणी सर्व आपल्या समस्यांचं लेखी निवेदन या ठिकाणी आमच्याकडे प्राप्त होणार आहेत आणि शासन स्तरावरून लवकरात लवकर या समस्या आपण कशा मार्गी लावू याचा प्रयत्न त्या ठिकाणी होणार आहे.